नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कानुसा या गावी ऊसाच्या प्लॉटवरती. सदरील शेतकऱ्यांनी आपले अतुल केमिकलचे सिंडिका या नावाचे तणनाशक वापरलेले आहे. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात की त्यांना कोणकोणत्या प्रकारचे बदल हे वापरल्याच्या नंतर दिसून आलेले आहेत. नमस्कार मामा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बाबूराव संभाजी चहाड, राहणार कानोसा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
ओके. कसं वाटतं तुम्हाला वापरल्याच्या नंतर, याचे रिझल्ट कसे आहेत?
याच्या अगोदर आम्ही जे 2,4-D, दुसरे कोणते तणनाशक वापरीत होतो, पण त्याच्यापेक्षा हे कितीतरी पटीने चांगलं आहे तणनाशक आणि लवाळा हा पूर्णपणे म्हणजे कमजोर झालेला आहे. आणि दुसऱ्या तणनाशकांमुळं म्हणजे हिरवाच राहत होता ते.
आहे सध्या. हां हां
आता काहीतरी प्रमाणात त्याचा चांगलं फरक पडलेला आहे.
प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे. सध्याच्या लवाळा थोडा सुकलेला आहे, पण चांगल्या प्रकारे त्याला काही कालांतराने 2-4 दिवसानंतर पूर्णपणे लवाळा जाईल.
हां. हां.
नक्कीच असं या लवाळ्याच्या कंडिशनवरून दिसत आहे.
हां.
तर काय सांगसाल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना, याचा वापर शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की कसं वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही, बाकीच्या शेतकऱ्याने याचा वापर करायलाच पाहिजे, कारण ऊसावर कोणत्याही प्रकारचा इफेक्ट नाही. हिरवेपणा जास्त आहे, पिवळा बिलकुल नाही ऊस.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वापरल्याच्या नंतर ऊसावरती कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम या ठिकाणी झालेला नाही.
नाही.
हा नाही कोणत्या तुमच्या ऊसाच्या फुटव्यावरती परिणाम करतो किंवा त्यांचा रंग पिवळा करेल का शेंडे असतील ऊसाचे ते जाळण्याचं, असं कुठल्याही प्रकारचा प्रकार यामध्ये दिसत नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच याचा वापर करायला पाहिजे असं आपण एका शेतकऱ्याकडून जाणून घेतलेलं आहे.
हां.
धन्यवाद.